नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प त्रेसष्टावे. रामनवमीचा दिवस होता आणि उगमापासून संगमापर्यंतच्या सर्व गावात तो परंपरेप्रमाणे साजराही होत होता. जेव्हा प्रत्यक्ष रामचंद्र गोदेकाठी आले ते उगम ते संगम दंडकारण्य होते. पुढे कित्येक स्थित्यंतरे, चढ उतार, बदल माईने पाहिले. समाजाने जवळपास सहा हजार वर्ष रामही जपले आणि रामनवमीही. पण गेली तीनशे वर्ष मात्र रामनवमी येत होती आणि जात होती. नाथासारखा जीव जागर करून थकला, पण परिस्थिती मात्र जैसे थे होती. समाजात राम राहिला नाही, पण रामनवमीचा दिवस उगवला. उगमापासून संगमापर्यंत सुलतानी राज्य होती. उगमापासून बऱ्याच मोठ्या भागात निजामशाही, मध्येच अहमदनगरच्या काही भागात आदिलशाही आणि गोदामाईच्या वाळूचा प्रकार जिथून बदलतो तिथून पुढे संगमापर्यंत कुतुबशाही. या सर्व सुलतानांनी सगळीकडे अनाचार, लूट आणि दुष्कृत्यांनी संपूर्ण समाज वेठीस धरला होता. जनतेला कुणीच वाली नव्हता. पण याला कारणीभूत जनताच होती. गीतेने सांगितलेला उद्धरेतात्मनात्मानम आत्मानं वसादयेत, तुझा उद्धार तुलाच करायचा आहे, हा संदेश तर कानात शिरलाच नव्हता. माऊलींनी ज्ञानयोगाने ज्ञानेश्वरीचा कर्मयोग केला तर भक्तियोगाने भागवत धर्माची उभी ध्वजा उभी केली. पण मूढ जनांना ती कळलीच नाही. माऊलीच्या काळात यादवांचे म्हणजे स्वकीयांचे राज्य होते, पण माऊली शिळेआड झाली आणि महासरस्वती कर्मकांडाच्या जाळ्यात अडकली. जिथे सरस्वतीच नाही तिथे महालक्ष्मी आणि महाकलीत बळ कुठून येणार? शेवटी ऊर्ध्वमूलम ना आणि गेले. महाराष्ट्राचे गोदामाईचे वैभव पार गेले. पुढे एकनाथ आले, पण काळाने अगोदरच चौतीस वर्षाचे आयुष्य कापून त्यांना पाठवले. जेमतेम सहासष्ट वर्षांचे आयुष्य, त्यात बावीस तेवीस वर्षांपर्यंत गुरुगृही. पुढच्या आयुष्यात त्यांनी कर्मकांडाच्या विळख्यातून सरस्वती मुक्तही केली. अखंड जनसा जागर केला, प्रचंड साहित्य निर्मिती केली. निर्बुद्ध, निष्क्रिय आणि निस्वत्व नावाच्या रोगाने पछाडलेल्या समाजाला नाथरूपी वैद्याने ज्ञान, कर्म, भक्ती नावाचे रामबाण औषधोपचार सुरू केले. समाज बरा होत होता. अगदी अंथरुणाला खिळलेला समाज उठून बसू लागला आणि दुर्दैव, वैद्यच महाप्रयाणास निघून गेला.
आणि जरी तो साहित्य संपदेतून औषध सांगून गेला तरी उठून औषधाप्रत जाण्या इतका बरा न झालेला समाज पुन्हा अंथरुणालाच खिळलेला होता. नाही म्हणायला नाथाने नांगरलेल्या भूमीत मुक्तेश्वर नावाचे उत्तम पीक आले होते, पण त्याचा सदुपयोग करण्याची क्षमता या मणका तुटलेल्या समाजातच नव्हती. अशा कराल काळात आलेली ही रामनवमी मात्र गोदामाईसाठी संस्मरणीय ठरणार होती. तिच्या काठावरच्या या जांब गावात सूर्याजी पंत आणि राणूबाईंच्या पोटी आजच्या रामनवमीच्या सुदिनी पुत्ररत्न जन्मास आले आणि ठोसरांच्या घरी मुलगा झाला. मुलगा झाला या बातमीने गोदाकाठ गजबजला. गाव तसं लहानच, पण ठोसरांच्या काळात गेल्या पंधरा वीस पिढ्यांमधून भक्तीचा मळा फुललेला गोदामाईने पाहिलेलाच होता. तसाच स्थानिक लोकांनीही ऐकला होता आणि म्हणून या कुटुंबाबद्दल सर्वांनाच आपुलकी होती. त्यात रामनवमीचा दिवस म्हणजे अगदी दुग्ध शर्करा योग. आणि माध्यान्नी आलेल्या सूर्यदेवास उद्देशून माई म्हणाली होती, धियो यो न प्रचोदयात. धन्यवाद.